एव्हरीवन, तर मी आता ब्लॉग चालू करते कारण की आमचं डेली रुटीन असं झालंय, जेवायचं आणि झोपायचं. माझं तर पर्सनली, कारण की सर्दी झाली आहे त्यामुळं. तर आता मी मस्त आम्हा दोघींसाठी चहा ठेवते. आता वाजले 3:15 आणि आम्हाला जायचं आहे गावात. आम्ही कालच जाणार होतो पण झोपल्यामुळं आम्हाला काही उठवलं नाही, पण आता उठलोय, ठीक आहे. आणि मम्मीला थोडीफार शॉपिंग करायची आहे, तर मस्त साड्या घेतो, बघू कशा भेटते. आणि सगळ्यात पहिली घडी तर मीच मोडत असते नेहमी, आणि फोटो ठेवत असते आणि मम्मीला परत घातल्यावर मम्मीला म्हणते, बघितली होती साक्षीच्या अंगावर. <laughs> तर असं काही आहे.
झालं?
आ?
झालं?
काय झालं?
सांगून झालं सगळं?
डन. ओके, तर मी तयार होऊन येते, तोपर्यंत चहा आपला उकळतोय. तर मी मस्त अद्रक टाकते.
काय?
मम्मीची रिॲक्शन बघा. थांबा. मम्मी, मी असं विचार करते की मला असे शॉर्ट केस छान दिसते.
हा. तुला वाढवायला कुणी सांगितलं होतं?
<laughs> तू
तुला आठवी नववी पासून मी तुला काय सांगत होती, साक्षी केस वाढवू नको, मी लय भोगलंय केसाचं. सांगत होते ना.
मला एवढूशी करायची, तेवढूशी
काय सगळी कापून टाक.
एवढूशी गाईच फक्त.
झालं व्हिडिओ.
<laughs> हे म्हणजे मला ना ह्या केसांचं कुठं जाताना काय करायचं लागतं म्हणजे असं कळतच नाही. एकतर बांधावी लागते, नाही तर मोकळी सोडायला लागते. मोकळी सोडली तर मला काय आवरत नाहीत केस. पोनीचा विषय, पोनी बांधलेल्यानी ही जे कपाळ आहे ते लय मोठं. आधीच माझं कपाळ मोठं आहे, म्हणजे पाचीच्या पाची बोटं बसतात कपाळावर.
क्लिप लावायची पुढे.
<laughs> आमच्या सगळ्यांची कपाळ लय मोठी आहेत, त्यात ती पोनी बांधून बांधून तर लय पाठीमागे जातात. नाहीतर माझा आधी 24 तास आंबाडा असायचा, 24 तास है ना. मी म्हणजे शाळेत आहे तोपर्यंतच 2 वेण्या, नाहीतर घरी आलं का आंबाडा. सगळ्यांना दिसायला एकदम भारी होतं, किती छान केस आहे, किती छान केस आहे. बट त्याचं जे काय आहे ते मला माहिती आहे, काय काय करायला लागतंय त्याला.
असू दे, नजर लागल थू थू. पण मला कधी कधी छान वाटतं केस, म्हणजे हेअरस्टाईल वगैरे करताना कुठल्या साडीवर, कुठल्या फंक्शनमध्ये. बट अदरवाईज मला अजिबात असे सांभाळायलाच येत नाहीत केस. मला अगोदर लय असं छान वाटायचं, कारण की माझ्या ज्या मामांच्या मुली आहेत ना, त्यांची केस पण लय मोठी आहेत, माझ्यापेक्षा मोठी आहेत, त्यांचे थिक आहेत केस, अशी माझे पातळ आहेत, त्यांची अशी जाड आहेत. आणि मला लय छान वाटायचं त्यांची केस. मग मी असं विचार करायचे माझे कधी व्हायचे त्यांच्याएवढे केस. बट आता माझे आहेत तर मला कंटाळा येतोय. तर कधी आला तर मी दाखवतो तुम्हाला त्यांची केस. आणि हे जेनेटिक आहे, माझी केसांची जी वाढ आहे ती पूर्ण जेनेटिक आहे. कारण की माझ्या मम्मीच्या तिकडं म्हणजे मामांच्या तिकडं पण सगळ्यांची केस खूप मोठी आहेत, माझ्या मम्मीची पण खूप मोठी होती. आणि इकडं पण पप्पांच्या इकडं पण सगळ्या माझ्या ज्या आत्या आहेत सगळ्यांची केस खूप मोठी आहेत. त्यामुळे ते मला दोन्हीकडून वारसा लाभला आहे, त्यामुळे मला इतकं जास्त काय करायला लागत नाही केसांना वाढण्यासाठी. ठीक आहे, फक्त ठीक नाही आहे तेवढंच गोष्ट आहे. अशी एकदम पातळ केस आहेत माझी. आज जरा जास्तच बोलणं झालं केसांवर. तर मी तुम्हाला सांगते, जशी आमची मम्मी म्हणते तसं होतच नाही. आम्ही गेलो होतो मम्मीच्या फ्रेंडकडं, ठीक आहे. आणि आमची मम्मी म्हणली आपण तिथं जाऊ अगोदर आणि नंतर आपण शॉपिंग करायला जावं साक्षी. आणि आम्ही गेलो 4 वाजता आणि ती तिथनं हल्ली किती 6, 6:30ला. म्हणजे एकदा भेटलं का जेवढ्या सगळ्या गप्पा काय असेल ते एकदाच, त्यासाठी सारखं जावं माणसाने. आणि आमची शॉपिंग राहिली तिथंच, सगळं राहिलं तिथंच. आम्ही डायरेक्ट घरी आलो कारण की अंधार पडलाय आणि मी जास्त माझ्या हातात स्कूटी नाही आहे, त्यामुळं माझ्याकडे एवढा कॉन्फिडन्स नाही की मी अंधारात जाऊन तिकडून साडी पण घ्यायला जायचं. मी म्हटलं आता सरळ घरी जाऊया आपण, कारण की संध्याकाळी ते लाईटचं इतका असं हे होतंय ना डोळ्यावर पडल्यावर त्रास. त्यामुळे मम्मीला म्हटलं आता आपल्याच्यानं जमत नाही, आता आपण उद्या जाऊ. उद्या मी हिला दुपारीच नेणार आहे.
अजून कोणतरी भेटलं की झालं.
मग काय यार, कारण की आज गुरुवार पण आहे, ह्यांचा उपवास असतोय, त्यामुळे स्वयंपाकाची पण तयारी करायची लवकर. तर इथं आमची मम्मी भात आणि डाळ शिजवायला टाकतेय. आणि तुम्हाला का बोलवलंय?
हे फ्लावर हे कर.
प्रणवाला दूध घेऊन. मग कशी बसलेत, अजून त्यांना टाकलं नाही. सोडलं की
मग कापा कापी करायची तो.
कापा कापी करतो.
डोळ्यातनं इतकं पाणी येते माझा कांदा कापताना, तरी पण मला देते कांदा. <laughs> मला माहित नाही कुठं कुणाला असं होतं.
कुठं पण काय.
आम्ही गेलो होतो काय आणि दुसऱ्यांच्या एक घरी गेलो होतो, मम्मीची साडी पिको फॉलला वगैरे टाकायची होती. तर त्या काकू म्हणलं मला भूक लागली, मला भूक लागली, मी सकाळपासून काही खाल्लं नाही असं त्या म्हणल्या काय, मला पण भूक लागली. मी घरी आल्या आल्या मम्मीने केलेली खिचडी खाल्ली. म्हणजे माणसाचं मन किती म्हणजे अस्थिर असू शकते हे माझ्यावरनं लक्षात घ्या. मंगू बघ कसं करते. मी तर सत्यमला म्हणते, सत्यम आला ना मी त्याला सांगत असते की हे आण ते आण, पण मी खाते एवढूसच, पण मला पाहिजे असतं.
मग ते ओरडतो.
मग ते चिडतंय, जिथे तुला खायचं पण होत नाही म्हणून आणायला लावते. पण त्याला आता माहिती आहे मी काही जास्त खात नाही, त्यामुळे ती म्हणजे कमीच आणतो, जेणेकरून तो पण खाईल आणि मी पण खाईल. आम्ही त्याला म्हणत असतो तू खाऊन येऊ नको, आपल्याला दोघांना घेऊन ये. म्हणजे पोटीत तुसच आहे ना, त्यामुळं. नाजूक कली हूँ मैं.
दिवसभर चाललेलं कुठं जात
<laughs> ते माहित नाही माझं मला थोडं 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 खाय. मला एकदम कोणी बसवलं आणि मला म्हटलं थांब मी कापते, कोणी म्हटलं मला हे खा, ते मला जात नाही मग.
आणि पटकन
आणि काम कर म्हटलं तर मग माझ्याच्याने काम होत नाही. बास की
ते आता त्याला त्या तेवढ्याला कशाला ठेवते, ते कट कर, खा संपव.
खाऊ का? आणि अजून एक गोष्ट, मी इतके स्वयंपाक करताना माझ्या तोंडात असंच काय तर
हां मग ते कुठं जातं आणि परत जेवण करताना म्हणायचं मम्मी मला भूक नाही.
माणसाने थोडं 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 खावं. त्यामुळे आमची बॉडी बघा. आणि मी घेताना टी शर्ट बॉईज सेक्शनमधून, सत्य मानतो मला टी शर्ट म्हणजे तो आणाय गेला का तो माझ्या ह्यातनी पण आणतो. आणि असे कपडे <laughs> चाइल्ड सेक्शन, <laughs> म्हणजे मला क्रॉप टॉप वगैरे घ्यायचं असेल तर मला तेच करावं लागतं.
लागलंय ना. अरे एवढं काढायचं असतं का हे टोमॅटोचं? हे साईडचं घे.
वरचा आहे. आता म्हणणार नाही, आता कॅमेरा चालू, आता काय म्हणणार नाही, नाहीतर लगे म्हण की म्हण म्हण, आता विचार कर, कॅमेरा चालू नाही आहे पुढं, म्हण म्हण
म्हणतील काय माहिती काय त्यांचं पटत नाही का, त्याच्यातनं वेगळाच काहीतरी असते काय ते.
काय काय पण.
शिकलं तर पाहिजे ना.
होय. <laughs> मम्मी माझा नको दुखायलंय बाई.
तर मी कट करते मग.
राहू दे आता, मी करायले परत तू सगळं करायचं आणि एवढंच द्यायचं, मग म्हणायचं मीच केलं बघ.
गेलं गेलं ग, गेलं गेलं गेलं.
त्या हॉटेलात असं कट करतात.
कसं?
हे असं.
अच्छा, हमको सिखा।
तूच म्हणली असं असं कर, मग ती असं असं केलं.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी।
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
असू दे बाई, सगळ्यांना वाटेल मी एकदम बुद्ध, मला काहीच येत नाही. तुझ्या डोळ्यातनं पाणी येत नाही?
माझी सासू लय माया करते म्हणून येत नाही.
उलट
काय करते, करत कशी नसती मग?
माया करते ग, पण तुझं पाणी आटलं आता.
नालायक.
वा वा वा, काय शब्द सुचला मला. असं काय नाही, आमच्या आई सगळ्यांना प्रेम करते.
सवय लागली. मग माझ्या सासून मला चमच्यान भरवलंय साक्षी.
बाबा असू दे.
तुमची सासू करते का बघा एवढं.
मग लय पाणी होतं माझ्या डोळ्यात ना, लय पाणी. आता बघा की लाल भडक होते.
काय सांग.
तुझ्या येतं तर डोळ्यात कान, तुला तुझ्या डोळ्यात पाणी येत होतं का आधी?
ते कांदा तिखट आहे. मग
हा मग झालं की मग.
अगोदर नाही, आता पण येते साक्षी. आता लांब आहे मी, फोन चालू आहे.
असं असतंय काय? असं थोडी नसते.
असतं.
असतं? जाऊ दे बाई, बरं झालं.
सासूचं पहिलं ते सासूचं सुनाचंच नांदार्जन बघायला.
मग काय, त्यांचीच पत्रिका आधी बघायला पाहिजे. आमची आई, मला वाटत नाही कोण आजी असं असेल. सकाळी बसली, मला म्हणते व्हिडिओ टाकला. मी म्हणलं नाही अजून. आज गेली, काल गेली ग, काल गेली ना, काल काल.
पुष्ट्या.
कट कधी करू ह्याला?
अरे बस. हे मिक्स केलंयस आता, हे भाजायचं कसं?
एक सोबत.
पांग फेटलं.
बरं झालं.
पोरं गुणी जन्माला आले.
अय्यो होय बघ, आम्ही गुणीच आहे.
मग होय, मग काय म्हटलं?
म्हणले कस तर झालं आता.
ती घे साक्षी, तू घे. कशा आहेत म्हणजे सगळ्यात महत्त्वाची प्रॉपर्टी म्हणजे मुलं. तर सत्यम काहीतरी असंही करतो का बाकीच्या मुलांच्यासारखं म्हणजे?
आमच्या सत्यम म्हणजे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता खरं खरं सांगते, आमचे पप्पा जेवढे स्ट्रिक्ट नाही तेवढं आमचं सत्यम स्ट्रिक्ट आहे माझ्या बाबतीत पर्सनली. म्हणजे तो काय असं मला ओरडत नाही किंवा असं नाही, पण एक वागणूक सांगते स्ट्रिक्ट.
पहिलं म्हणायचं गॅदरिंगमध्ये भाग घेतल्यावर नाच.
हा, गॅदरिंगमध्ये डान्समध्ये भाग घेतला.
हा, लहान होता अजून.
कशाला डान्स नको दिदे, दुसरं काहीतरी घे, डान्स नको, वक्तृत्व स्पर्धेत डान्स नको.
वक्तृत्व स्पर्धेत घे, खेळात घे.
हां, आणि आता तो आम्हाला ना कधी कधी आणायला येतो किंवा काय असेल तर मी त्याच्यासोबत जाते. मी कधीच एकटी जात नाही, गेली तर मम्मीसोबत जाते. तर आता समजा त्याच्या फ्रेंड कुठं उभारले असतील, आता असतात ना गावामध्ये फ्रेंड, आणि जर समज त्यांनी बोलवलं तर अजिबात तो नेत नाही, थांबा जरा दीदीला सोडून आलो मग बोलूया, काही पण असू दे मग तसा ठिकाणी. आणि जर मला काय खायचं असेल तर ती घरी आणून देतो, नको राहू दे मी तुला आणून देतो. जरी आम्ही तिथून चाललो असलो तरी पण नको दीदी मी येतो परत आणि तुला आणून देतो, असं आहे त्याचं काम. आणि जेवढं आमचा पप्पा पण एवढं विचार नाहीत करत तेवढं असते. असं कधी कधी मला असं फील होतं ती मोठा आहे मी लहान आहे, म्हणजे करतेच तसं बालिशपणा. आमच्या घरात सगळ्यात मोठी मी आहे पण सगळ्यात छोटी आहे, है ना.
त्यांचा लाड अण्णांनी फार डोक्यावरच चढवून ठेवलंय तुम्हाला.
हां, माझं रडू तर इतकं जवळ आहे, लय जवळ आहे. तर इथं मम्मीने मस्त फोडणीला टाकलंय, फ्लॉवरची भाजी करायची आहे. आणि इथं मस्त मी चॉपिंग करून ठेवली आहे. मी मम्मीला म्हटलं परत बोलत तर सगळं झालेलं आहे. मस्त भाजीला फोडणी दिलेली आहे.
कोशिंबीर कर.
हां, कोशिंबीर करते, चपाती करते आहे, राईस रेडी आहे, फक्त आता त्याचं डाळ तयार,
झाली,
डाळ पण झाली.
सगळं झालं.
ओके, मी दाखवते तुम्हाला. इथं मस्त चपाती तयार होतीये. गरम नाही ना बाबा? इथं मस्त
जरा ही करते.
फ्लॉवरची भाजी, आ ती पकड. इथं मस्त भाजी तयार झालेली आहे. आणि कुठे आहे काय? आणि इथं मस्त डाळ तयार झाली आहे.
हा, मेसची नाही ना
मेसची नाही.
बाजूला.
वाव, सो ब्युटीफुल.
हे
एक सेकंड का नजर लागली,
हा, तुझाच व्हिडिओ.
आता नजर नाही लागणार.
माझी मस्त कोशिंबीर पण रेडी झालेली आहे. आता आम्ही मस्तपैकी जेवतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि I think आज खूप जास्त मोठा व्हिडिओ झालेला आहे आणि आम्ही खूप जास्त गप्पा मारलेत स्वयंपाक करताना आणि आमच्या ह्या नेहमी गप्पा असतात. तर तुमच्यासुद्धा मायालेकींचा बॉन्ड असाच आहे का मला नक्की सांगा. Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.